तर मित्रांनो, जायगावचं मैदान आणि जायगावच्या मैदानामध्ये गुलालाचे मानकरी आपल्यासोबत आहेत. मला तुमचं नाव सांगा.
सचिन बनसोडे, विहापूर.
कुठून आला तुम्ही?
आम्ही तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, विहापूरमधून आलोय.
बुलढाणा एक्सप्रेस बब्या, आजचं नियोजन कुणाबरोबर होतं?
आज आपण तिकडचाच खोंड होता शंभू म्हणून, शंभू आणि बाब्या ही गाडी पळाली.
काय सांगाल, बुलढाणा एक्सप्रेस जो बब्या आहे त्याच्याबद्दल काय सांगाल? आजचा गटामध्ये कशी गाडी पळाली?
नाही, गट सुट्टाच काढला आपण, गटाला काही विशेष नाही.
कोणत्या गटात होती?
आपली 19व्या गटात पळाली गाडी गटाला आणि सेमीला पहिल्या सेमीत पळाली.
पहिले ते तास कोणते होते?
गटाला पळाली आपण 5 नंबर फाटीनं आणि सेमीला बी 5 नंबर फाटीनच पळाली.
आज पळण्यामध्ये त्याच्या काही वेगळं पण जाणवलं का?
नाही, काय तो कायमच गुलाला आहे, त्यामुळं त्याच्यात काय तो खालूनच शेपूटवर करून निघून येतो. सुटला की त्याचं शेपूटवर होतं आणि काय तो पुढे निकाल घेतो.
याच्या मागचे मैदान, त्यामध्ये रिझल्ट काय मिळाले?
नाही, पाठीमागच आता 4 दिवसापूर्वीच निमसड महिन्यात 1 नंबर केलाय. सिरसोडची रायफल आणि हा पळाला 1 नंबर केला. आता आम्ही त्या बाळेबाईवर पळालो एका विसापूर मैदानात, तिथं सेमीला त्या बैलामुळे जरा आमच्या सेमीला मार्क आला, आम्ही इकडे फायनल राहिलो.
काय सांगाल, याच्यामुळे जे तुम्हाला नाव मिळाले त्याच्याबद्दल काय सांगाल? कारण की या नावासाठी सगळे बैलगाडा मालक झटत असतात आणि तुम्हाला ते नाव मिळाले, त्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे, बैल पळाला तर नाव होतो आणि तो बैल पळतोय त्याच्यामुळे त्याच्या मालकाचं नाव होतंय आणि अजून बैल 1-2 वर्ष हा या स्पीडनं बैल पळणार आहे, त्यामुळे तो त्याच्या मालकाचं नाव असंच पुढं मोठं करत राहणार.
कधी याचं नाव सगळ्या बैलगाडी चाहत्यांना समजायला लागलं की हा हा बैल पळणार आपल्याला दिसतोय आता?
वडकीला मैदान होतं भारत केसरीला, बाब्या आणि डोंगऱ्या तिकडचा एमपीचा पळाला होता. त्या टायमाला मथुर आणि लक्ष्मणराव, डोंगरिया आणि बाब्या आणि बादल वाघिरीचा, त्याच्या संगती चिक्या म्हणून होता लेंगऱ्याचा, त्या सीमेला फाईट झाली होती मथुर बरेची. तेव्हापासून त्याचं नाव हे झालं, नावारूपाला आला, हो.
नावारूपास आला तो. आज गाडी कोणी आणली?
आज गाडी हे काय ड्रायव्हर आहेत.
नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव उमेश निर्मळ, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तुम्हाला या क्षेत्रात किती वर्ष झाले?
मला जेमतेम समजा मी 7-8-10 वर्ष झाले असतील.
हा आलेला अनुभव तुम्ही काय सांगाल? या क्षेत्रामध्ये आल्यानंतर तुम्हाला आलेला अनुभव, त्याबद्दल काय सांगाल?
अनुभव म्हणजे काय, आता रोज याच्यातच आहे.
हे क्षेत्र तुम्ही का निवडलं?
का निवडलं म्हणजे ते असंच लहानपणचा नाद होता, त्याच्यामुळं या क्षेत्रात लहानपणापासून.
सुरुवात कशी केली तुम्ही? गाडी पहिल्यांदा कोणाची हाकलेली?
माझी स्वतःचीच, स्वतःच तयार केले, स्वतःच गाडी आणली होती, माझे स्वतःचे बैल आणले, त्याच्यानंतर पुढे सुरुवात केली. दुसऱ्या गाडीवर बसा.
आज जायगावच्या मैदानात गाडीवर बसला त्यावेळेस काय डोक्यात विचार चालू होते सेमीफायनलला बसताना?
काय आपलं जे आहे ते रोजच थोडसा बब्याला तळबीळ हाडे, आमच्या बैलाला थोडस कमी, त्याच्यामुळे थोडीशी गाडी जुळून जळून ती गाडी फायनलला राहिली आज.
म्हणजे प्रत्येक मैदानात तुम्हीच गाडी आणता बाबेची?
नाही.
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 किती तुम्ही बाबेची गाडी हाकली आज?
मी इकडे मैदानाला पहिली वेळेस बसलो. तिकडे शंकरपटात आमच्या इकडे बऱ्याच वेळेस बबे आमच्या ते मल्हार नावाचा बैल होता.
तीन फेऱ्याच्या मैदानाला पहिल्यांदाच आणली गाडी त्यांनी. आता पहिल्यांदाच आणली गाडी तीन फेऱ्याच्या मैदानाला. आणि तिकडे बुलढाण्याला तिकडे त्यांच्या साईडला त्यांनी आणली भरपूर वेळा गाडी. त्यांच्या ओळखीच आहे, काय अडचण नाही त्याची.
कुठे आज चांगलं स्पीड लागलेलं, सुट्टीला का पुढे तोंडाला?
सुट्टीला पण तोंडाला पण, तळा पाहून शेंड्यापर्यंत बैल सारखा पळाला.
सारखा पार.
हातात होता बैल, बैल मोकळा सोडला नाही, काहीच नाही, काहीच नाही.
मला सांगा, आजचा गुलाल अंगावर पडल्यानंतर आजचा काय आनंद आहे? कारण की गुलाला तर राहतोच तो, पण आजचा गुलाल का वेगळा आहे?
कसं आहे माहिती आहे का, मालकाला फक्त गुलाल पाहिजे असतो मैदानात आल्यावर. गुलालासाठीच मालक येतो, त्याच्यामुळे गुलाल पडला की आम्हाला आनंदच आहे हो. माणूस हा नाद पैशासाठी कधी करत नाही, फक्त गुलालासाठी. बैल घरातून निघाला की आपण गुलालाचीच अपेक्षा करतो. आता एक नंबर त्याचे भरपूर आहेत, त्यामुळे आम्हाला नंबराची काय आशा नाही, फक्त गुलाल पाहिजे बस.
हा गुलाल टिकून राहण्यासाठी तुमचे इथून पुढचे काय प्रयत्न असतील? कारण की गुलाल तुम्हाला मिळतोय, कारण की हा टिकवून ठेवणं खूप महत्वाचं आहे पुढे.
कसं आहे, नियोजन व्यवस्थित केलं ना तर गुलाल बी टिकून राहतो. त्याच्याबरोबर चांगला पाहणारा नंदी घातला ना आपण की गुलाल बी त्याचा काही तुटत नाही, गुलाल रेग्युलर चालूच असतो.
बैलगाडी क्षेत्र म्हणले की हार जीत होतच असते, पण एखादा आता तुमच्याबर गटामध्ये असेल, सेमीफायनलमध्ये असेल, ते पात्र होऊ शकले नाहीत, त्यांना तुमचा काय सल्ला असेल त्यांच्या घरी असा नंदी तयार करण्यासाठी त्यांना?
होत असतो. नाही, कसं आहे माहिती आहे का, जे सेमीला जे ज्यांनी हार पत्करली ना त्यांनी इथून पुढे लक्षात ठेवायचं की नियोजन चांगलं झालं पाहिजे आपल्याकडून. आपला बैल किती पळतोय हा अजून स्वतःला मालकाने ते अनुभव घेतला पाहिजे आणि त्याच्यावर त्याचं नियोजन केलं पाहिजे. कुठल्या मैदानात जाऊन आपण फायनल राहावं ह्याचं सुद्धा नियोजन झालं पाहिजे. म्हणजे आज आता 3-4 मैदान आहेत, आता इकडे चांगल्या गाड्या आल्या आहेत, तिकडे पण चांगल्या गाड्या आहेत. म्हणजे असं नियोजन केलं पाहिजे व्यवस्थित, बाबा कुठं गेलं पाहिजे, कुठल्या रानाला, मातीच्या रानाला आपला बैल पळतो, कटनाला बैल पळतो, हे नियोजन महत्वाचं आहे.
मला सांगा, या क्षेत्रात मिळालेलं नाव दुसऱ्या कुठल्या क्षेत्रात मिळू शकलं असतं का तुम्हाला?
नाही नाही, ह्या क्षेत्रासारखं मालकाचं नाव कुठंच मोठं होऊ शकत नाही. तुमच्याकडे करोडो रुपयाची प्रॉपर्टी असू द्या, पण त्या माणसाला कोणी विचारणार नाही. पण जे बैलगाडी क्षेत्रात जे नाव होते माणसाचं, त्याच्याकडे काय नसू द्या, तो सफरात राहणार असू द्या, पण नावावरून किती म्हणजे हिताचा मैदानात जर आपण आलो ना तर माणसं ओळखते ती, बाबा बाय बाब्या बैलाचे मालक किंवा बाबा बैलाच्या संगती असतात, ते बैलामुळेच नाव होतंय ना माणसाचं.
म्हणजे बैलानं आपलं नाव केलं आणि तो मैदानावर आपल्यासाठी पळत असतो,
आपल्यासाठी, मालकासाठी बोलत असतोय, मालकासाठी बोलत असतो, बाकी कोणासाठी नाही.
मालकाचं प्रेम असतं, त्या मालकाच्या प्रेमाखातीर तो पळत असतो.
हो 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 हो, 100%.
चालेल, तुम्हाला आजचा हा गुलाल मिळालाय त्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला असंच गुलाल मिळत राहो हीच माझी इच्छा.
धन्यवाद धन्यवाद.